नमस्कार, मी किसन बबनराव संकपाळ, शेतकरी कामगार पक्षाचा वॉर्ड क्रमांक सदुसष्टचा अधिकृत उमेदवार.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक सदुसष्टचे शेका पक्षाचे उमेदवार आहेत किसन बबनराव संकपाळ. प्रभाग क्रमांक सदुसष्ट म्हणजेच सेक्टर वीस व एकवीसच्या विभागातील अनेक समस्या सोडविताना आपल्या लोकप्रतिनिधींना अपयश येताना आपल्याला दिसत आहे. तुमच्या आमच्यासारखेच सर्वसामान्य नागरिक असणारे किसन संकपाळ सर्वसामान्यांना कोणत्या समस्यांना सामोरे जावे लागते याची त्यांना चांगलीच जाणीव आहे. गेली बारा वर्षे समाजसेवा करणाऱ्या किसन संकपाळ यांनी अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविले. राजकारणातील घराणेशाही व त्यांच्या दबावामुळे सर्वसामान्य नागरिक, तरुण कार्यकर्ते यांची नेहमीच गळचेपी होताना आपण पाहत आलो. त्यामुळेच सर्वसामान्यांच्या शेका पक्षाच्या माध्यमातून किसन संकपाळ एक सर्वसामान्य उमेदवार म्हणून आपल्यासमोर उभे आहेत.
नवी मुंबई महानगरपालिकेच्या स्थापना या स्थापनेपासून आजपर्यंत ह्या प्रभागामधून आपण एकाच घरातील उमेदवाराला निवडून देत आहोत आणि त्यासाठी मी सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो की ह्यावेळी आपला सर्वांना बदल घडवायचा आहे आणि माझ्यासारख्या तरुण आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला एकदा संधी देऊन पहा, माझी विकासाचं विजन पहा. माझ्या खूप इच्छा आहेत की आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास व्हावा. आपल्या प्रभागामध्ये साडेतीन ते चार हजार लोकसंख्या असून सुद्धा आपल्याकडे आज प्राथमिक शाळासुद्धा नाही आहे. त्याच्यानंतर साडेतीन चार हजार लोकसंख्येचा प्रभाग असताना आपल्याकडे सेक्टर वीसमध्ये प्राथमिक आरोग्य केंद्र नाही आहे. तसेच सेक्टर एकवीस सेक्टर एकवीसमध्ये खेळाची मैदाने नाही आहेत. आज जी काही मैदाने आहेत त्यांची बकाल अशी अवस्था झालेली आहे. आजपर्यंत जे लोक नगरसेवक होते त्या लोकांनी निवडून आल्यानंतर त्या प्रभागामध्ये ढुंकून सुद्धा पाहिलेलं नाही आहे. तर मी सर्व मतदारांना आश्वासित करू इच्छितो की मला जर तुम्ही ह्यावेळी संधी दिलीत तर मी तुमच्या सेवेसाठी दिवसाच्या चोवीस तासातले सर्वच्या सर्व वेळ तुम्ही जेव्हा पण माझ्यासाठी माझी आठवण कराल किंवा माझी गरज लागेल तेव्हा मी तुमच्या सेवेसाठी हजर असेन असं मी सर्वांना आश्वासित करू इच्छितो.
महानगरपालिकेच्या माध्यमातून आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करून नागरिकांना आवश्यक सेवा पुरवण्यासाठी कामे करणे, स्थानिक समस्यांच्या निराकरणासाठी पुढाकार घेणे, अन्याय अत्याचाराविरुद्ध लोकचळवळ उभी करून लोकांच्या कल्याणासाठी सदैव झटणे ही उद्दिष्टे डोळ्यापुढे ठेवून किसन सकपाळ ही निवडणूक लढवत आहेत. सर्वांगीण विकासाची दूरदृष्टी, पारदर्शक प्रतिनिधित्व आणि प्रामाणिक समाजकारणाच्या आश्वासनांवर किसन सकपाळ आपले बहुमूल्य मत आपल्याकडे मागत आहेत.
प्रभाग क्रमांक सदुसष्ट तुर्भे हा जवळजवळ सात हजार लोकसंख्येचा प्रभाग असून आपल्याकडे आज मोठ्या प्रमाणात बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे. वास्तविक पाहता आशिया खंडातील सर्वात मोठी बाजारपेठ ही आपल्या प्रभागामध्ये येते आणि जर स्थानिक नगरसेवकाने किंवा राज्यकर्त्याने विचार केला तर सेक्टरमधील किंवा प्रभागातील एकही तरुण रोजगाराशिवाय राहणार नाही, रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही, सर्वांना रोजगार मिळाल्याशिवाय राहणार नाही. आणि मी तरुणांसाठी व्यायामशाळा उभा करण्यासाठी प्रयत्न केले, त्या मी स्वतः त्याच्यामध्ये अतिशय मेहनत घेऊन व्यायामशाळेसाठी प्रयत्न केले. मला सामाजिक कार्याची अतिशय मनापासून आवड आहे, त्यामुळे मी राजकारणामध्ये प्रवेश करत आहे आणि शेतकरी कामगार पक्षासारखा पुरोगामी विचारांचा पक्षाची आज मी कास धरलेली आहे. मला अभिमान वाटतो की आज मी एक एक योग्य ट्रॅकवर जात आहे. वाशी तुर्भे हा जो लिंक रोड आहे तिथे क्रॉसिंग करावे लागते आणि तिथे वेळोवेळी आतापर्यंत जवळजवळ माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ दहा ते पंधरा लोकांनी जीव गमावला आहे आणि त्याचप्रमाणे बरेच लोक अपंग झालेले आहेत. तर माझा विचार आहे की तिथे स्कायवॉक किंवा पूल व्हावा. त्यानंतर सेक्टर एकवीसमधील सर्व मैदाने लहान मुलांसाठी खेळाची मैदाने असू दे, ज्येष्ठ नागरिकांसाठी विरंगुळा केंद्र असू दे, तेथील ड्रेनेजचा प्रश्न असू दे, हे सर्व प्रश्न सोडवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करीन. मी सर्व मतदार बंधू आणि भगिनींना आवाहन करतो की येणाऱ्या बावीस तारखेला बॅट ह्या चिन्हासमोरील बटन दाबून आपला माणूस म्हणून मला सर्व मतदार मतदारांनी निवडून बहुमताने निवडून द्यावे ही सर्वांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शेका पक्षाचे माननीय विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विवेक, विश्वास आणि विकास ही त्रिसूत्री साधण्यासाठी शेका पक्षाचे प्रभाग क्रमांक सदुसष्टचे उमेदवार किसन बबनराव संकपाळ यांची निशाणी बॅट समोरील बटन दाबून त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा. लक्षात ठेवा, किसन संकपाळ यांची निशाणी आहे बॅट.